केडगावला साई सच्चरित्र ग्रंथ पारायणाला प्रारंभ. 12 ऑगस्टला श्री साईबाबा पालखी मिरवणुकीचं आयोजन. केडगावमधील बँक कॉलनी साईबाबा मंदिर येथे साई सच्चरित्र ग्रंथ पारायणाला प्रारंभ झालाय. या धार्मिक सोहळ्याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. श्री व सौ राजू सातपुते यांच्या हस्ते ग्रंथपूजन करून साई सच्चरित्र ग्रंथ पारायणाचा प्रारंभ झाला. साईबाबा मंदिराच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्तानं विविध आध्यात्मिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन हा एक महत्त्वाचा दिवस असून या दिवशी मंदिराची स्थापना झाली होती. या पार्श्वभूमीवर धार्मिक व सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. साई सच्चरित्र ग्रंथ पारायणात काकड आरती, दुग्धाभिषेक, महापूजा, यज्ञ आणि कीर्तन या धार्मिक कार्यक्रमाचा समावेश आहे. तसेच मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. केडगाव परिसरात मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी साईबाबांच्या पालखी व पादुकांची मिरवणूक काढली जाणार आहे. यामध्ये दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक सहभागी होत असतात. 13 ऑगस्ट रोजी मध्यान्ह आरती आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार आहे. सर्व भाविकांनी मोठ्या संख्येनं धार्मिक व सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन श्री साईबाबा फाउंडेशनचे अध्यक्ष अजित कातोरे यांनी केलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमाळंदिवलम. ओम श्री साईनाथाय नमो नमः. आज या ठिकाणी श्री साईबाबा फाउंडेशन बँक कॉलनी आयोजित भगवान श्री साईबाबांच्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित अखंड अखंड हरिनाम सप्ताहाला प्रारंभ होत आहे. हा वर्धापन दिन 12वा आहे. अगदी प्रथम वर्षापासूनच या श्री साईबाबा फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या या परिसरामध्ये, केडगाव संपूर्ण परिसरामध्ये विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन प्रतिवर्षी करण्यात येत आहे. तसेच याही वर्षी श्री साईबाबा फाउंडेशनच्या वतीनं श्री साई सच्चरित्र पारायणाचे आयोजन केले आहे. यामध्ये संपूर्ण ट्रस्टी तसेच हे सर्व परिसरातील भाविक मंडळी सहभागी होतात. आजही या ठिकाणी या सप्ताहाला प्रारंभ झाला. सकाळीच या ठिकाणी श्री वसौ राजू शेठ बाळासाहेब सातपुते यांच्या हस्ते कलश पूजन, गणेश पूजन त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि पुढील 7 दिवसामध्ये या ठिकाणी श्री साई सच्चरित्र पारायण या ठिकाणी होणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहेत. सर्व क्षेत्रातील लोकांचं या कार्यक्रमासाठी सहकार्य नेहमीच असतं आणि यापुढेही काळात राहणार आहे, यात काही संशय नाही. या कार्यक्रमाकरता सर्व केडगाव पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहावं आणि जे काही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे याचा आपण सर्वांनीच लाभ घ्यावा असं या ठिकाणी श्री साईबाबा फाउंडेशन बँक कॉलनी यांच्या वतीनं आपल्याला सर्वांना विनंती केलेली आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.